आज आपण विरामचिन्ह या घटकाची माहिती घेऊया. बोलताना किंवा वाचताना कधी कोठे थांबावे, किती थांबावे आणि वाक्य कोठे संपते, उद्गार कोणता आहे हे समजण्यासाठी जी चिन्हे वापरली जातात त्यांना विरामचिन्हे असे म्हणतात. आता विरामचिन्ह जे आहेत ती कोणकोणती आहेत, त्याचा वापर वाक्यामध्ये कशा पद्धतीने होतो याविषयी आपण माहिती घेऊ. पहिला आहे पूर्णविराम. पूर्णविराम हे जे चिन्ह आहे वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी याचा वापर होतो. उदाहरणामध्ये मी दररोज शाळेत जातो या ठिकाणी जे चिन्ह वापरलेलं आहे ते पूर्णविराम आहे. म्हणजेच वाक्य संपल्यानंतर जे चिन्ह वापरलं जातं त्याला पूर्णविराम असे म्हणतात. दुसरं आहे अर्धविराम. अर्धविराम हे जे चिन्ह आहे हे दोन छोटी वाक्य जोडताना, दोन छोटी छोटी जी वाक्य आहेत ती जोडताना याचा वापर होतो. उदाहरणामध्ये गड आला पण सिंह गेला, म्हणजे या ठिकाणी जे चिन्ह वापरलेलं आहे ते चिन्ह अर्धविराम. अपूर्णविराम वाक्याच्या शेवटी तपशील देण्यासाठी अपूर्णविरामाचा वापर होतो. उदाहरणामध्ये पुढील उदाहरणे सोडवा, पुढील उदाहरणे सोडवा हे झाल्यानंतर हे जे चिन्ह आपल्याला दिसत आहे ते अपूर्ण विरामाचं आहे. चौथा आहे स्वल्पविराम. स्वल्पविरामामध्ये हे जे चिन्ह आपल्याला दिसत आहे ते स्वल्पविरामाचं आहे. लागोपाठ एखादे शब्द येत असतील किंवा कोणी आपल्याला किंवा इतरांना हाक मारत असेल त्यावेळेस स्वल्पविराम वापरतात. आधी आपण लागोपाठ येणाऱ्या शब्द मध्ये त्याचा वापर बघू. गंगा, यमुना, कावेरी या नद्या आहेत. गंगा, यमुना, कावेरी या नद्या आहेत. दुसरं वाक्य आहे रमेश पुस्तक दे, या ठिकाणी सुद्धा स्वल्पविरामाचा वापर केलेला आहे. पुढचं चिन्ह अवतरण चिन्ह जे आहे प्रश्नचिन्ह, म्हणजे प्रश्नासाठी वाक्याच्या शेवटी जे प्रश्नचिन्ह आहे ते प्रश्नचिन्ह वाक्य संपल्यानंतर प्रश्नार्थक शब्द त्या वाक्यामध्ये असताना प्रश्न विचारल्यानंतर वाक्याच्या शेवटी त्याचा वापर होतो. उदाहरणार्थ तू कोठे गेला होतास, तू कोठे गेला होतास यानंतर हे जे चिन्ह वापरलेलं आहे ते प्रश्नचिन्ह आहे. सहावं आहे उद्गार चिन्ह, त्याला उद्गारवाचक चिन्ह असं देखील म्हणतात. म्हणजेच एखादी आपल्या मनातील जी भावना आहे, दुःख, आनंद, भीती, आश्चर्य ह्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करत असताना त्या शब्दाच्या नंतर उद्गारवाचक चिन्ह दिले जाते. उदाहरणामध्ये बापरे केवढा मोठा हा हत्ती, या ठिकाणी एखादी आश्चर्याची भावना व्यक्त केलेली असेल, दुःखाची, आनंदाची, त्यावेळेस उद्गार चिन्हाचा वापर त्या शब्दाच्या नंतर केला जातो. सातवं चिन्ह आहे अवतरण चिन्ह. अवतरण चिन्हामध्ये दोन प्रकार आहेत, एक एकेरी अवतरण आणि एक दुसरं दुहेरी अवतरण. एकेरी अवतरण चिन्ह हे जे चिन्ह आहे ते एखाद्या शब्दावर जोर देत असताना किंवा दुसऱ्याचं मत सांगणे यावेळेस या एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणार्थ, गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. या ठिकाणी चले जाव हे जे शब्द आपल्याला दिसत आहे या शब्दाला एकेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. दुसरं आहे दुहेरी अवतरण चिन्ह. दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे जो व्यक्ती बोलत आहे त्या बोलणाऱ्या व्यक्तीच्या तोंडचे शब्द म्हणजे तो काय बोलत आहे हे दाखवण्यासाठी या चिन्हाचा, दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केला जातो. उदाहरणामध्ये शरद म्हणाला मी सहलीला येईल. या ठिकाणी मी सहलीला येईल हे जे त्याच्या तोंडचं बोलणं आहे हे दुहेरी अवतरण चिन्हामध्ये वापरलेलं आहे. आठवं चिन्ह आहे संयोग चिन्ह. दोन शब्द जोडण्यासाठी किंवा तोडण्यासाठी याचा वापर केला जातो. उदाहरणामध्ये हे आई वडील आहेत. आई आणि वडील यांचा संयोग एकत्र करण्यासाठी, शब्द एकत्र जोडण्यासाठी संयोग चिन्ह हे वापरलेलं आहे. काकपद किंवा हंसपद. एखादा मजकूर लिहित असताना, वाक्य लिहित असताना राहिलेला शब्द लिहिण्यासाठी आपण याचा वापर करतो. मी खेळतो, पण यामध्ये आपल्याला एक शब्द टाकायचा होता क्रिकेट, तर तो क्रिकेट शब्द दाखवण्यासाठी हे जे चिन्ह आहे, हे चिन्ह आपण पाहतो, हे चिन्ह म्हणजे हंसपद, काकपद याला म्हणतात, त्या चिन्हाचा वापर केला जातो. तर आजच्या या पाठामध्ये आपण विराम चिन्ह म्हणजे काय, विराम चिन्हाचे वापर, विराम चिन्हाची उदाहरणं, कोणकोणती विरामचिन्ह आहेत आणि वाक्यामध्ये ती केव्हा कोणत्या ठिकाणी वापरावी लागतात याविषयी माहिती घेतली. आता आपण विरामचिन्ह या घटकावर आधारित नमुना बहुपर्यायी कोणकोणते प्रश्न आपल्याला येऊ शकतात याविषयी माहिती घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे, खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह द्याल? खालील जे वाक्य दिलेले त्यामध्ये कोणते विरामचिन्ह द्यायचे हे त्यांनी विचारलेले आहे. तू कधी येणार आहेस? मग उद्गारवाचक आहे का पूर्ण विराम आहे? <clears throat> स्वल्पविराम आहे का प्रश्नार्थक चिन्ह आहे? हे वाक्यामध्ये कधी या शब्दाद्वारे प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळं या ठिकाणी आपल्याला प्रश्नचिन्ह द्यावं लागेल. म्हणजेच आपलं 4 नंबरचं ऑप्शन हे जे आहे ते बरोबर आहे. प्रश्न दुसरा आहे, दिलेल्या नावाचे विराम चिन्ह ओळखा. दिलेलं जे नाव आहे त्या नावाचं विराम चिन्ह कोणतं आहे हे ओळखायचं आहे. विराम चिन्ह आहे अपूर्ण विराम. आपल्याला अपूर्ण विरामाची कोणतं आहे या चार चिन्हात हे ओळखायचंय. पहिला आहे पूर्णविराम, स्वल्पविराम, अपूर्ण विराम आणि संकेत किंवा संयोग चिन्ह. म्हणजे याच्यातलं अपूर्ण विरामाचं चिन्ह हे आहे. तिसरा प्रश्न आहे, वाक्यात एकूण किती विरामचिन्हे आली आहेत? दिलेल्या वाक्यामध्ये किती विरामचिन्ह आलेली आहेत असा प्रश्न येऊ शकतो. वाक्य आहे, बाबा म्हणाले तुझे गाव कोणते आहे. या वाक्यामध्ये आपल्याला स्वल्पविराम, त्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे 2 आणि हे एक प्रश्नार्थक चिन्ह अशी 3 विरामचिन्हे आलेली आहेत. म्हणजेच आपलं ऑप्शन नंबर 2 3 विरामचिन्हे हे बरोबर आहे. चौथा प्रश्न आहे, वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यायचे राहिले आहे? म्हणजे एक वाक्य दिलं आणि त्यामध्ये कोणतं विरामचिन्ह द्यायचं राहिलेले आहे. वाक्य पाहू, गेले 3-4 दिवस मी आजारी आहे. मग वाक्यामध्ये स्वल्पविराम, पूर्णविराम, एकेरी अवतरण चिन्ह, संकेत किंवा संयुक्त चिन्ह आपण त्याला म्हणतो, ते चिन्ह येईल. यामध्ये 3-4 दिवस मी आजारी आहे यामुळे या ठिकाणी संयोग संकेत चिन्ह हे द्यावं लागतं. म्हणून ऑप्शन नंबर 1 हे आपलं बरोबर आहे की हे चिन्ह या ठिकाणी द्यायचं राहिलेलं आहे. पाचवा प्रश्न आहे, वाक्याच्या शेवटी कोणते चिन्ह द्याल? वाक्याच्या शेवटी त्या चिन्हांची नावे दिलेली आहे, त्यापैकी कोणतं चिन्ह आपल्याला देणं आवश्यक आहे हे विचारलेलं आहे. वाक्य आहे, बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता. आता यामध्ये खाली ऑप्शन आपण बघू. पहिला आहे प्रश्नचिन्ह, पूर्णविराम, अपूर्णविराम, उद्गार चिन्ह. यामध्ये बघा हे गाव कसं साजरं गोजरं दिसतं आता, यामध्ये मनातील भावना व्यक्त केलेली आहे. आणि ज्या वेळेस आपण मनातील भावना व्यक्त करतो त्यावेळेस आपल्याला उद्गार चिन्ह द्यावं लागतं. म्हणून याचं उत्तर आहे उद्गार चिन्ह. प्रश्न विचारत असताना आपण प्रश्नचिन्ह, वाक्य पूर्ण झाल्यानंतर पूर्णविराम आणि वाक्यामध्ये थोडासा आपल्याला तपशील द्यायचा असेल त्यावेळेस आपण अपूर्ण विराम वापरतो आणि उद्गार चिन्ह हे मनातील माणसाच्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण देत असतो. त्यामुळं या वाक्यासाठी उद्गार चिन्ह हे ऑप्शन बरोबर आहे. तर आज आपण नेमके बहुपर्यायी कोणते प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये विरामचिन्ह या घटकावर येऊ शकतात त्याविषयी माहिती घेतली.